नमस्कार शेतकरी बांधवांनो, मान्सूनच्या पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाची सूचना. मित्रांनो, उत्तर भारतामध्ये असणारं कमी दाब क्षेत्र हे आता कमी झालेलं आहे किंवा त्याची तीव्रताही कमी झालेली आहे. परंतु 24 जूनच्या दरम्यान बंगालच्या खाडीत एक पुन्हा भुवनेश्वरजवळ बंगालच्या खाडीत एक कमी दाब क्षेत्र तयार होणार आहे. सोबतच त्याची स्थिती वाऱ्याची चक्राकार स्थितीसुद्धा असणार आहे. ही वाऱ्याची स्थिती चक्राकार स्थिती पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, महाराष्ट्र ते परत बंगालच्या समुद्राकडे अशी ती वाऱ्याची स्थिती असेल आणि त्यामुळेच महाराष्ट्रातील काही भागामध्ये 24 जून 25 ते 26 जूनच्या दरम्यान काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा तर काही भागामध्ये थोडासा भारी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु ह्या पावसाची तीव्रता मात्र ही सार्वत्रिक स्वरूपाची नसणार, म्हणजे प्रत्येकच भागात पाऊस होईल याची शक्यता ही कमी आहे. आणि त्यामुळे शेतकरी बांधवांनी तारखा जरी दिल्या असल्या किंवा तारीखेचा अंदाज जरी दिला असला तरी आपल्या भागात पाऊस झाल्याशिवाय पेरणीचा निर्णय घ्यायचा नाही आहे. तर शेतकरी बांधवांना जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, या कमी दाब क्षेत्रामुळे आणि वाऱ्याच्या चक्राकार स्थितीमुळे 24 जून रोजी महाराष्ट्रासोबत इतर राज्यातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात 24 जून रोजी कोणत्या भागात पाऊस असेल त्याची माहिती आपण घेऊया. मित्रांनो, 24 जून रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, चिपळूण, मुंबई, पुणे, खोपोली, खेड आणि जुन्नर या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. त्याचप्रमाणे नाशिक, जळगाव, सातारा, सांगली आणि सोलापूर या भागामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर, बीड, परभणी, परळी, हिंगोली, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर तसेच जालना, माजलगाव या भागामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 24 जून रोजी राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील खामगाव, अकोला, कारंजा, यवतमाळ, उमरखेड, पांढरकवडा, त्याचप्रमाणे दारव्हा, दिग्रसचा काही भाग, नेर आणि या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे.
त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या भागात मात्र सुद्धा भारी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. कारण कमी दाब क्षेत्राची तीव्रता ही या भागामध्ये जास्त असल्याकारणामुळे पूर्व विदर्भात जास्त स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 24 जून रोजी महाराष्ट्रासोबतच कर्नाटक ते केरळ किनारपट्टीवर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे हैदराबाद, तलाई, विजयवाडा, भुवनेश्वर आणि विशाखापट्टणम या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जगदलपूर, रुरकेला, कोरबा आणि धनबाद, त्याचप्रमाणे सिंगोरली या भागामध्ये मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे अलाहाबाद, इंदोर, भोपाल, ग्वालियर, कोठा, जयपूर, आग्रा आणि झाशी या ठिकाणी मात्र भारी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 25 जून रोजीसुद्धा महाराष्ट्रातील काही भागामध्ये हलका ते काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागामध्ये भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. 25 जून रोजी रत्नागिरी, सातारा, पुणे, मुंबई, नाशिक, मालेगाव, त्याचप्रमाणे नंदुरबार आणि धुळे या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जळगावमध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच सोलापूर, नांदेड, अहमदपूर, परळी, माजलगाव, सेलू, जालना, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर या भागातसुद्धा मध्यम ते हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील खामगाव, चिखली, वाशिम, कारंजा, पुसद, उमरखेड या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर पूर्व विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त उदयपूर, जोधपूर, इंदोर, कोठा, भोपाल, त्याचप्रमाणे झाशी या ठिकाणी मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जबलपूर, रायपूर, कोरबा, जगदलपूर, रायगडा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, रुरकेला, धनबाद आणि सिंगोरली या ठिकाणी भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 26 जून रोजीसुद्धा महाराष्ट्रातील काही भागामध्ये पुन्हा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. जसे की रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, चिपळूण, सातारा, सांगली या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पुणे, मुंबई, नाशिक, नंदुरबार आणि जळगाव या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर, अहमदनगर या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर पश्चिम विदर्भातील वाशिम, कारंजा, यवतमाळ, पुसद, दारव्हा, नेर, बाभुळगाव, वर्धा, त्याचप्रमाणे अमरावती, अचलपूर, आर्वी, आष्टी आणि मोजरी या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा आणि गोंदिया या भागामध्ये मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर 26 जून रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त कर्नाटक ते केरळ किनारपट्टीवर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे रायपूर, कोरबा, रूरकेला आणि सिंगोरली या भागामध्ये भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच धनबाद, कोलकाता, पटना आणि अलाहाबाद या ठिकाणीसुद्धा भारी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच पहाडी भागामध्ये जसे की आसाम, मेघालय, सिक्कीम, मिझोरम, उत्तराखंड आणि जम्मू काश्मीरमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, मान्सूनच्या पावसाच्या संदर्भात सांगायचं झाल्यास हा पाऊस सर्वदूर किंवा सार्वत्रिक स्वरूपाचा नसण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या भागात पाऊस पेरणीयोग्य पाऊस झाला असेल, वल भरपूर असेल, त्या शेतकरी बांधवांनी सोयाबीनची पेरणी करायची आहे किंवा ज्या शेतकरी बांधवाकडे पाण्याची व्यवस्था असेल त्या शेतकरी बांधवांनी पेरणी करायची आहे. जर मित्रांनो हा व्हिडिओ आपणाला आवडलास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून विचारत चला. आणि या चॅनलवरचे येणारे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. त्याचप्रमाणे यूट्यूबच्या.